नाशिकमध्ये उद्धव आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे एका कार्यक्रमासाठी शाळेच्या उद्घाटनासाठी उपस्थित आहेत. गेल्या काही दिवसांपासून रश्मी ठाकरे यांच्या कार्यक्रमाला असणाऱ्या उपस्थितीवरून त्यांच्या राजकारणामध्ये एंट्रीच्या देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी झालेला नाशिक दौरा, काळाराम मंदिरामध्ये आरती आणि आज नाशिकमध्ये एका शाळेचं उद्घाटन, या दौऱ्यामुळे रश्मी ठाकरेंच्या राजकारणामधील एंट्रीला आता चर्चांना उधाण आलं आहे. दृश्य आहेत नाशिकमधील. नाशिकमध्ये एका साधना शाळेच्या उद्घाटनासाठी रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे आलेले आहेत. या दोघांच्याही हस्ते या शाळेचं उद्घाटन झालेलं आहे. नाशिकमधील आणखी काही कार्यक्रमांना आज हे दोघेही उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर ते पुन्हा मुंबईमध्ये येणार आहेत.
Of a strong building.
काही दिवसांपूर्वीच रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी नाशिक दौरा केला. यावेळी त्यांनी काळाराम मंदिरामध्ये जाऊन रामाची आरती केली, त्यानंतर गोदातीरी जाऊन देखील आरती केली आणि त्यानंतर आज पुन्हा हे दोघं नाशिक दौऱ्यावर आलेले आहेत. कार्यक्रम कार्यक्रम जरी खाजगी असला तरीही रश्मी ठाकरे यांची आता राजकारणातील प्रवेशावरून अनेक चर्चा रंगू लागलेल्या आहेत. आगामी निवडणुकांमध्ये रश्मी ठाकरे या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का अशा देखील आता चर्चा सुरू झाल्या आहेत.
As we march towards a new beginning, it's important for us to remember that every great dream begins with a dreamer. And today, we have a sea of dreamers, visionaries, all united by one common dream.
तर नाशिकमधील या शाळेचं उद्घाटन आता Rashmi Thackeray यांच्या हस्ते पार पडलेलं आहे.
Let's all put our hands together as we pull off the curtains of this new chapter.
तर याबाबत अधिक बोलण्यासाठी पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर रश्मी ठाकरे यांच्या आता विविध कार्यक्रमांना जे आपण हजेरी बघायला मिळतो त्याच्यामुळे आता त्या राजकारणात येत आहेत की काय अशा देखील चर्चा रंगताना दिसत आहेत.
खरं आहे, आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर रश्मी ठाकरे या प्रत्यक्षात राजकारणात येतील अशा पद्धतीच्या जरतरच्या चर्चा रंगलेल्या होत्या आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाचं जे अधिवेशन पार पडलं त्या अधिवेशनाच्या दरम्यानही त्यांच्या राजकारणाबाबतच्या चर्चा सुरू होत्या आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी जी जाहीर सभा झाली त्या सभेच्या दरम्यान आमदार विविध आमदारांनी त्यामध्ये सूर देखील मिसळवलेला होता. यामध्ये भास्कर जाधव असतील यांनी तर थेट जाहीर सभेमधून आपलं भाषण सुरू असतानाच त्यांनी रश्मी ठाकरे यांनी राजकारणात यावं, अनेक महिलांची तशा स्वरूपाची मागणी आहे आणि त्याची गरज देखील आहे, गद्दारांना गाडायचं आहे, आपल्यासोबत फसवणूक झाली आहे अशा पद्धतीचा प्रतिक्रिया दिली होती. त्यांनी भाषणामध्ये आपलं मत मांडलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच अशा स्वरूपाचा कार्यक्रम हा नाशिकमध्ये पार पडतोय. त्याला रश्मी ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सोबत आदित्य ठाकरे देखील आहे आणि याच दरम्यान रश्मी ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करावा असाही सूर अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी चर्चेच्या दरम्यान मिसळवला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की हा कार्यक्रम होतोय साधना एज्युकेशन सोसायटीचा, जे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, ज्या माजी नगरसेविका दिवंगत सत्यभामा गाडेकर यांच्या या शाळेचं उद्घाटन होतंय आणि त्यांचा पुतळ्याचं देखील या ठिकाणी अनावरण करण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर हा संपूर्ण सोहळा होत असताना rashmi thackeray यांची उपस्थिती या निमित्तानं चर्चेचा विषय बनली. तर दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर या कार्यक्रमाच्या दरम्यान rashmi thackeray नेमका उपस्थितांना काय मार्गदर्शन करतात, आपल्या आगामी काळातील राजकारणातील एंट्रीच्या बाबत काही संकेत देतात का, हे सगळं बघणं महत्त्वाचं असेल. मात्र ज्या पद्धतीनं पदाधिकारी कार्यकर्त्यांनी rashmi thackeray यांनी थेट राजकारणात यावं अशा स्वरूपाचा जो सूर लावलेला आहे त्याला या ठिकाणी rashmi thackeray यांच्या माध्यमातून प्रतिक्रिया असेल किंवा काही भाषणाच्या माध्यमातून संकेत असतील हे दिले जातात का, हे बघणं महत्त्वाचं असेल.
किरण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.